तुम्हाला वाटलं असन यांनी टाळ्या का वाजवल्या, याचं कारण काय? तुमच्या समोर monalisa चा तुम्हाला फोटो दिसला व्हिडिओच्या समोर आणि तुम्हाला क्लिक केलं की monalisa शेती पण करते का, monalisa कडे शेती पण आहे का? तर ही कुंभमेळ्यातील जी monalisa आहे, कुंभमेळ्यातील जी monalisa आहे तिच्याकडे सगळं सगळ्यांचं लक्ष वेधलं गेलं आणि तुमचं पण लक्ष वेधलं गेलं, म्हणून तुम्ही पटापट व्हिडिओला क्लिक करून व्हिडिओ सुरू केला. नमस्कार शेतकरी मित्रांनो, indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाची बातमी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. ती महत्त्वाची बातमी मला तुम्हाला सांगायची होती, पण तुम्ही ती लक्ष देऊन ऐकली नाही, म्हणून मला हा व्हिडिओ बनवावा लागला खास. आपल्या सगळ्या महाराष्ट्रातल्या सर्व शेतकरी बांधवांना एकजूट आणण्याचा मी प्रयत्न करतोय. तर याच्यामध्ये तुम्ही सगळे एकजूट येण्यासाठी मी काल एक व्हिडिओ बनवला होता स्पेशल, की आजपासून सर्व शेतकरी बांधव एकत्र होणार आहे, सगळे एकत्र येऊ लागले, एकजूट होऊ लागली आहे. पण याच्याकडे कोणी लक्ष दिलंच नाही त्या व्हिडिओकडे, म्हणून मला हा व्हिडिओ बनवावा लागला खास. आणि आज लगा monalisa चा फोटो मी लावला सुरुवातीला, तर सगळेजण पटापट पटापट बघू लागले. कायच करा आता, म्हणजे एकजूट या म्हणलं तर तिथे एकजूट नाही येऊ लागले. आणि ते monalisa चा फोटो पाहिला, कुंभमेळ्यामधली monalisa आहे तिचा फोटो तुम्ही पाहिला, त्या मुलीचे डोळे खूप सुंदर आहे monalisa चे, ही बातमी सगळ्यांना माहिती आहे. आणि मग नका पटापट पाहिलं, आपण सुरू केलं पाहिलं. मग असं काय करताय, स्वतःला कशाला फसवताय? महाराष्ट्रातले सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की सगळ्यांनी एकजूट येण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. तर त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला छोटीशी गोष्ट मी सांगितली होती, ती म्हणजे की टेलिग्रामवर जाऊन फक्त indian famous farmer नाव सर्च करून त्याला जॉईन करायचं आहे तुम्हाला. एक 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 करूनच लाखो शेतकरी बांधव एकत्र येतील आणि मग तुम्हाला निर्णय घेता येईल चांगल्या प्रकारे, शेती संदर्भात असो, महाराष्ट्रामध्ये जिथं काही घडणार असेल किंवा जे काही नवीन होणार असेल त्याच्यासाठी. पण कोणीच लक्ष द्यायला तयार नाही. आणि आज monalisa चा फोटो लावला, prayagraj ला कुंभमेळा चालू आहे, तिथं monalisa चा फोटो लावला आपण व्हिडिओच्या सुरुवातीला, तर सगळेजण बघू लागले. तर हे थांबवा आणि एकजूट येण्याचा प्रयत्न करा. प्रयत्न करू नका, एकजूट यायचंच आपल्याला. एकोणावीस फेब्रुवारी जगात भारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे त्या दिवशी, आणि एकोणावीस फेब्रुवारीपर्यंत आपण आपण चॅलेंज घेतलेलं तर आहे, तर सगळ्यांनी एकजूट आणायचं, पण एकोणावीस फेब्रुवारीपर्यंत आपल्याला जास्तीत जास्त शेतकरी बांधव जोडायचे, हे मी चॅलेंज ॲक्सेप्ट केलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा याच्यामध्ये सहभागी व्हा आणि स्वतः टेलिग्रामवर जाऊन indian famous farmer या चॅनलला जॉईन होऊन इतरांनाही सांगा. त्याच्यातून मला काही पैसे कमवायचे नाही, त्याची ॲड वगैरे सगळं बंद करून टाकणार आहे मी. तुम्ही फक्त तिथं एकत्र या. तुम्हाला वाटत असेल काही पैसे बिसे मिळतील, काही भेटणार नाही त्याच्यातून मला, तर तुम्ही एकत्र येण्याचा मी प्रयत्न करतोय. शेतकरी एकजूट आला पाहिजे. आता जास्त बोलत नाही, इथंच थांबतो. धन्यवाद.